नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतील कलाकार दिवसेंदिवस खचत चालले आहेत, कारण सिनेसृष्टीतून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच पुढचं पाऊल या मराठी टेलिव्हिजन मालिकामधून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच जुई गडकरी. तर जुई गडकरी या अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर सध्या जुई स्टार प्रवाह या मराठी वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत सावलीची भूमिका साकारताना दिसत आहे. याआधी जुई गडकरीने तीन वर्षाचा ब्रेक घेतला होता. तीन वर्ष जुई गडकरी अनेक अडचणींचा सामना करत होती. तिचा हा खूपच खडतर प्रवास संपला न संपला तिला पुन्हा मोठे दुःख झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जुईच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झाले आहे. तसेच जुई गडकरी ही अभिनेत्री सध्या प्रसाद लिमये यांच्या प्रेमात आहे. प्रसाद व जुई हे दोघे दोन हजार पंचवीसमध्ये लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. मात्र लग्नाच्या आधीच प्रसाद लिमये यांचे वडील उपेंद्र रघुनाथ लिमये यांचे निधन झाले आहे. हे जुईचे होणारे सासरे आहेत. प्रदीर्घ आजाराने जुईच्या सासऱ्याचे निधन झाले आहे. त्यामुळे लिमये परिवारासोबतच जुईला मोठा धक्का बसला आहे. लग्नाआधी ही दुर्दैवी घटना घडल्याने जुईचे अश्रू अनावर आले आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून उपेंद्र रघुनाथ लिमये यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.